रोहित पवारांचा व्हिजन टक्केवारीचा नाही, विकासाचा! अर्चनाताई राळेभात यांची जामखेड नगराध्यक्षपदासाठी तयारी. जामखेडच्या विकासासाठी अर्चनाताई राळेभात रणसज्ज. पक्षाने संधी दिली तर शहराचा चेहरामोहरा बदलणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या इच्छुक अर्चनाताई संपत राळेभात यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले. आमदार रोहित पवार यांचे व्हिजन टक्केवारीचे नाही, विकासाचे आहे. त्यांनी सांगितले की जामखेड शहरातील रस्ते, पाणी, वीज व मूलभूत सुविधा सुधारण्यासाठी जर पक्षाने नगराध्यक्षपदाची संधी दिली तर शहराचा चेहरामोहरा बदलण्याचे काम युद्धपातळीवर केले जाईल. अर्चनाताई पुढे सांगितले, मी गेल्या सतरा वर्षांपासून सामाजिक कार्य करते. आमदार रोहित पवार यांच्या विकासात्मक दृष्टिकोनातून प्रेरित होऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. आमदारांच्या नेतृत्वाखाली जामखेड शहर सुशोभित आणि आधुनिक बनवण्याचे स्वप्न पूर्ण करणार आहे. त्यांनी नागेश्वर मंदिर परिसराचा विकास, महिलांसाठी बचत गटांच्या माध्यमातून सुरू असलेले सशक्तीकरणाचे कार्य आणि शहरातील रस्ते व पार्क प्रकल्प यांचा विशेष उल्लेख केला. पत्रकार परिषदेत अर्चनाताई यांनी स्पष्ट केलं की पक्षाने जर मला संधी दिली तर मी विकासाच्या व्हिजनवर चालत जामखेडचा चेहरामोहरा बदलून दाखवील. नुकत्याच जाहीर झालेल्या आचारसंहितेमुळे राजकीय वातावरण तापले असून नगराध्यक्षपदाच्या इच्छुकांमध्ये चुरस वाढली आहे. प्रतिनिधी नासिर पठाण, जामखेड.
मी अर्चना संपत राळेभात. आज दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद लागलेली आहे. दोन दिव दोन दिवसापूर्वी आचारसंहिता लागली आणि सगळ्यांची घाईला सुरुवात झाली. अनपेक्षित अशी अचानक शासनाने दा तारीख दिल्यामुळं सगळ्यांची भरपूर धांदल उडालेली आहे आणि सगळेच उमेदवार आम्ही फार असे काल सगळे म्हणजे एकदम असे डिप्रेशनमध्ये गेले सगळे, अरे बापरे आता इतके लगे लगे इलेक्शन लागलं असं सगळेजण म्हणजे एक ह्याच्यातच गेले होते. कारण की कालावधी हा खूप थोडा आहे आणि निवडणूक आमची आठ ते दहा वर्षापूर्वीपासून लांबलेली असलेली निवडणूक अचानक लागल्यामुळं सगळे उत्साहाचं वातावरण आहे आणि सगळीकडं आनंदाचंही वातावरण आहे, टेन्शनचं आहे, टेन्शनचं पण वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि ह्या हे आजची ही पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा की आमच्याकडे आठ ते दहा वर्षापूर्वीपासून कोविडपासून इलेक्शन झालेलं नाही आहे आणि खूप आठ ते दहा वर्षापासून आमच्यातले सगळे सर्वसाधारण कुटुंबातले सगळे आम्ही इच्छुक आहोत की आपण एक उमेदवारी करणार आहेत, एक समाजसेवेचं एक माध्यम आपल्यामधून हे होणार आहे असं करणार आहेत. आणि मी अर्चना संपत राळेभात रोहितदा माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्यामार्फत हे या इलेक्शनमध्ये आज पाऊल ठेवलेलं आहे. मी माझ्या स माझे माझ्या का कार्यामध्ये आज सतरा वर्ष झाले एक समाज समाजसेविका म्हणून काम करते. मी माझ्या माझ्या माध्यमातून जेवढे समाजासाठी जे काही कामं करता आले ते केले, कुठल्याही निस्वार्थीपणे मी ती कामं केली. आणि नंतर आता दादांकडं म्हणजे मी इथून मागं भारतीय जनता पार्टीचं सतरा वर्ष प्रामाणिक काम केलं आणि त्याच्यानंतर काही मतभेद झाल्यामुळं किंवा काही अडचणीत आल्यामुळं मी पुन्हा शरदचंद्रजी पवार या गटात पक्षप्रवेश केला आणि दादांच्या मार्फत काम करण्याचा निर्णय घेतला. आणि तो निर्णय घेण्याचं कारण एक की दादांपुढे एक विजन आहे, विकासाचं विजन दादांमध्ये आहे. कारण आमच्याकडे जवळपास दहा ते पंधरा म्हणजे तसं जर विचार केला तर वीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता होती. गेल्या पंचवार्षिकपासून रोहित दादा आमदार झाले आणि विकास काय असतो, विकास कशाला म्हणतात हे आत्ताशी जामखेडकरांना अनुभवायला मिळालं. आणि आत्ता जर आज तुम्ही पाहिलं तर सगळ्या शासकीय इमारती, सगळे रस्ते, तसा जर विचार केला तर एक डिवायडर काय असतं हे सुद्धा ग्रामीण भागातल्या महिलांना आमच्याकडे माहीत नव्हतं. ते दादा आले, दादांपासून विकास माहीत झाला, कामं माहीत झाले. आमच्याकडे नागेश्वर परिसर असा होता की मी त्या भागात खूप पंधरा वर्ष राहिले. संध्याकाळी जर जायची वेळ आली ना तिथं भीती वाटायची, असा परिसर होता. पण दादांनी आज नाना नानी पार्क तिथं केल्यामुळे इतकं एक जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना भे फिरायला जाण्यासाठी, व्यायामासाठी लहान मुलं तिथं जाऊ शकतात. थोड्या वेळ एक विरंगुळा म्हणून चला बाबा आपण कुठं बसायचं असं एक एक ठिकाण दादांनी निर्माण करून दिलं. बऱ्याचशा मंदिराचे जीर्णोद्धार दादांमार्फत झाले. आणि दादांचं विजन हे एक टक्केवारीचं विजन नसून विकासाचं विजन आहे आणि हा मुद्दा मला फार आवडला, म्हणून मी दादांबरोबर काम करण्याचा निर्णय घेतला. आणि माझ्याहीकडून ह्या नगर परिषदेमध्ये मी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे. दादा जी जबाबदारी देतील किंवा पक्षश्रेष्ठी जे सांगतील ती जबाबदारी मी घेण्यास तयार आहे आणि माझ्या पक्षाचं काम इमानदारीपूर्वक करायला तयार आहे. पण ह्या ह्याच्यातून जर मला संधी मिळाली तर माझ्यामार्फतही अशी समस्या व्हायला पाहिजे आणि दादांच्या विजनमध्ये मलाही कुठंतरी खारीचा वाटा म्हणून काम करण्याची संधी मिळावा, त्याच्यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतली. आणि आज आमच्या जामखेडे प जामखेडची परिस्थिती पाहता लाईट, रस्ते, पाणी याचा फार एक मोठा प्रश्न आहे. आता सध्या पाहिलं तर दहा बारा दिवसांनी पाणी येतं, ते पाणी तो तीन दिवसाला मिळायला पाहिजे, कारण प्रत्येकालाच ते पाणी साचवण्याचं एक माध्यम नसतं आणि इतक्या दिवस ते पुरण्याचे हे पुरू शकत नाही म्हणून. आणि भरपूर पाणी आहे त्याच्यामुळे सगळ्यांना ते ते पाणी मिळावे. रस्ते आहेत, स्ट्रीट लाईट आहेत, त्या ठिकाणी लाईट उपलब्ध आहेत आणि सगळीकडं नाल्यांची व्यवस्था नाही. आज जर आपण प्रचार माध्यमातून हिंडायचं म्हणलं तर प्रत्येक ठिकाणी नालीचा प्रश्न आहे, कुठेही लाईट नाही आहे आणि सगळीकडचे कुठलेही पूल वाहून गेलेत. खेड्यापाड्यांची जर अवस्था पाहिली इतकी बिकट आहे की काल मी लेणावाडी इथं आडाले वस्तीवर गेले होते. आपण एक दिवस जाण्याचं जायचं जर म्हणलो तर आपल्याला प्रश्न आहे की बाबा मोटरसायकल जाईना, टू व्हीलर फोर व्हीलरचे पंचायत, तिथली मुलं शाळेत कशी येत असतील, हा एक प्रश्न आहे. हा सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे तो कुठंतरी विकास झाला पाहिजे, कुठंतरी जनतेच्या आपल्यामार्फत कुठंतरी जनतेला एक न्याय मिळाला पाहिजे, एवढी अपेक्षा माझ्याकडनं आहे आणि मी ती पूर्ण करण्याची पूर्ण जबाबदारी घेईल असं असं मी सगळ्या जनतेला सांगते. आणि जे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते आपल्यामार्फत आणि दादांच्या मार्फत हे पूर्ण व्हावेत अशा माझी एक अपेक्षा आहे. पवार यांच्या मार्फत खूप महिलांना रोजगार मिळाले, कारण की बचत गटामार्फत आईसाहेबांनी खूप महिलांचं एकत्रीकरण केलं, खूप महिला ह्या मा या माध्यमातून एकत्रित आल्या. तसं जर विचार केला तर मुस्लिम समाजाची महिला ही कधी बुरख्याच्या बाहेरही निघत नव्हती आणि त्या कधी बाहेरही दिसत नव्हत्या, पण आज त्या सुद्धा महिला बचत गटामार्फत खूप बाहेर आल्या. त्यांनाही एक म्हणजे मी मी स्वतः नागपंचमीच्या ह्याच्यामध्ये स्टॉल लावले तर तिथं मुस्लिम महिलांनी त्यांचे स्टॉल लावले आणि तो तो जो त्यांच्यावरचा आनंद होता, पैसे किती मिळतात याच्यापेक्षा की आपण बाहेरून आपण काहीतरी करू शकतो ही जी उमेद त्यांच्या चेहऱ्यावर दिसली ती फार पाहण्यासारखी होती. आणि ती फक्त सुनंदाताई पवार म्हणजे आईसाहेबांमुळं महिलांना मिळाली आणि आईसाहेबांमुळं महिला महिलांना कुठेतरी जाण्याची, उभा राहण्याची, बँकिंगचे व्यवहार कळाले, आपण काय करू शकतो आणि एक महिला कुठपर्यंत उडी मारू शकते याचा जर अंदाज दिला असेल तर आईसाहेबांनी त्यांच्या कामामार्फत दिला. म्हणून मी माननीय सुनंदाताई पवार यांचेही आभार मानते की त्यांनी आमच्या जामखेडमधल्या महिलांना एक त्यांच्या गुणांना, म्हणजे त्यांच्यामध्ये गुण होतेच पण त्या गुणांना वाव देणारं माध्यम नव्हतं आणि ते माध्यम आईसाहेबांमार्फत सगळ्यांना मिळालं आणि त्याच्यामुळे त्या पुढं जाऊ शकल्या. आणि आईसाहेबांच्या सोब बरोबर राहून आणि दादांचं विजन लक्षात घेऊन असं मलाही काम करण्याची संधी मिळावी अशी माझी सगळ्या माझ्या जामखेडकरकडून अपेक्षा आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.